रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या, खूप सारे फोन आले की सर, माझ्या हाताचा स्पीड वाढत नाही, माझ्या हातामध्ये क्लॅरिटी येत नाही आहे, माझा स्टॅमिना वाढत नाही आहे वाजवण्यासाठी. तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक बोल आहे. तो बोल सगळ्यांकडे असणारच आहे. तो 100 बोलांपैकी 90 बोलांमध्ये त्या बोलाचा उपयोग होतोय. तर तो बोल कसा आहे, तर तो कसा वाजवायचा, कशा स्टेपमध्ये त्याची प्रॅक्टिस करायची, किती तास प्रॅक्टिस करायची, आणि मी स्वतः तो बोल वाजून माझ्या हाताला क्लॅरिटी आणि वजन आलेलं आहे. तर बघा, मी तो बोलाची खूप प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्ही पण करा, जेणेकरून तुमच्या हाताला पण स्पीड येईल, स्टॅमिना वाढेल, क्लॅरिटी वाढेल तुमच्या बोटांमध्ये. तर बघा तो बोल कसा आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण बघूया बोल काय आहे तो. बघा, मी सुरुवात करतोय. तीर कीट तक तागे. परत बघा, तीर कीट तक तागे. परत एकदा बघा, तीर कीट तक तागे, तीट कता गदी गण धा धा. बघा परत, तीर कीट तक तागे, तीट कता गदी गण धा धा. सिंपल बोल आहे, पण या बोलाची प्रॅक्टिस कशी करायची ते बघा. त्याचा स्पीड कसा कसा वाढवत घ्यायचा, आणि ज्यांचा स्पीड होत असेल तर त्यांनी स्पीड करू शकता, पण ज्यांचा स्पीड होत नसेल तर त्यांनी तिकडे स्टॉप करून परत पहिल्या लेवलमध्ये यायचं. First, second, third, fourth, fifth असं स्टेप बाय स्टेप वाढत वाढत घ्यायचं आणि परत स्पीड जोपर्यंत होतोय तोपर्यंत ठेवायचा. ज्याचा स्पीड नाही झाला त्यांनी परत स्लो मध्ये यायचं. ते मी तुम्हाला दाखवतो कसं करायचं त्याची प्रॅक्टिस. बघा, तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. हळूहळू त्याचा स्पीड वाढवत घ्यायचा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे तीट कता गदी गण धा धा. तीर कीट तक तागे.
तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा. आणि तिरकिट तक तागे तिटकता गदिगन वाजवत असताना तिटकता गदिगनाची मुवमेंट प्रॉपर करायची. तिटकता गदिगन, काही काही मुलं वरच्या वरच वाजवत तिरकिट तक तागे तिटकता गदी, तिटकता गदिगनाची प्रॉपर मुवमेंट झाली पाहिजे. तिटकता गदिगन. ओके, तर परत एकदा बघा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, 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 तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा. आणि हा बोल वाजवत असताना बोलून वाजवायचा, कारण का जेणेकरून आपल्याला बोलता पण येईल. आणि म्हणजे 100 ना 200 बोल घेतले तर 200 बोलांमध्ये ना 190 बोलांमध्ये ना तिरकिट तकतागे तिटकता गदिगनाचा वापर होतोयच होतोय. तर जेणेकरून हा बोल जर ज्याचा बसेल तर त्याचं चांगलंच आहे. बघा, तिरकिट तकतागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तकतागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट धा धा, तिरकिट. ज्याचा खूप स्पीड होत असेल तर त्यांनी, ज्याचं होत नसेल, सॉरी, ज्याचं होत नसेल त्यांनी परत पहिल्या स्टेपवर यायचा. तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा. आता तुम्हाला एकदा परत दाखवतो फर्स्ट पासून तर शेवटपर्यंत कसं करायचं आणि परत स्लो मध्ये कसं यायचं. बघा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा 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 धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा धा, तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा.
किट तक तागे तिट ताग दिगिन धा धा तिर किट तक तागे तिट ताग दिगिन धा धा तिर किट तक तागे तिट ताग दिगिन धा धा तिर किट तक तागे तिट ताग दिगिन. समजलं मित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी प्रॅक्टिस करा. तर असं केल्याने तुमच्या हाताला खरंच 100% स्पीड पण येईल आणि तुमच्या बोटांमध्ये क्लॅरिटी येईल. माझा स्वतःचा अनुभव आहे आणि माझ्या भरपूर स्टुडंटमध्ये ना सगळ्यांनी मी हाच फॉर्म्युला दिलाय आणि सगळ्यांचा हात खूप चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे हा एका बोलाने. तर बघा तुम्ही पण करून बघा आणि याची प्रॅक्टिस कमीत कमी ना एकदा जर हा बोल स्टार्ट केला ना तर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं हा बोल सोडायचा नाही. स्टार्ट केल्याच्या नंतर कंटिन्यू हात दुखले तर दुखू दे, सुरुवातीला दुखतील, त्याच्यानंतर नाही दुखणार. तर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं प्रॅक्टिसला बसायच्या अगोदर, म्हणजे तुमचा जर क्लासचा काय अभ्यास असेल तो बसायच्या अगोदर 15 ते 20 मिनिटं या बोलाचा तुम्ही खरोखर रियाज करा. महिन्याभरामध्ये नाही, 15 ते 20 दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये तुम्हाला क्लॅरिटी आलेली दिसेल आणि तुमचा हाताचा स्टॅमिना वाढलेला असेल. तर बघा करून सगळ्यांनी. रामकृष्ण हरी.